नमस्कार मैत्रिणींनो, मी पूनम पवार आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आपला व्हिडिओ हा बऱ्याच दिवसांनी येत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अस्तर ब्लाऊजची कटिंग करणार आहोत, ते पण कटोरीचं. तर हे जे मी ब्लाऊज पीस घेतलेलं आहे, तर म्हणजे कस्टमरचं आहे ते, तर ते खूपच सुळसुळीत आहे. म्हणजे जर आपण म्हणू शकतो की जो मार्बल असतो, मार्बलचा कपडा असतो किंवा सॉफ्ट एकदम कपडा असतो, तशी साडी आहे. तर मी त्याचं ब्लाऊज पीस घेतलेलं आहे. तर ते ब्लाऊज पीस आपल्याला कटिंग करायचं आहे. तर ते कसं कटिंग करायचं आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम बघा, मी अस्तर हे व्यवस्थित असं टाकून घेतलेलं आहे आणि अस्तरला जर तुमची जास्त घडी असेल तर तुम्ही त्याला व्यवस्थित प्रेस करून घ्या आणि प्रेस केल्यानंतर त्याला व्यवस्थित आपण कटिंग करू शकतो. म्हणजे कुठेही आपला कपडा हा कमी जास्त होत नाही, एकसारखा कटिंग होतो. तर या पद्धतीने बघा, मी पेपर कटिंग जे तयार करून घेतलेलं होतं कटोरी ब्लाऊजचं, तर ते अगोदर मी बॅक साईडचं कटिंग केलेलं आहे. त्यानंतर बघा स्लीव्ज आपण असं आता जे पहिल्यांदा मी बॅक साईडचं बरोबर ड्रॉ करून घेतलं, त्यानंतर स्लीव्ज आणि जे बाकीचे पॅटर्न आहेत ते व्यवस्थित अगोदर ठेवून घेते, म्हणजे जेणेकरून लक्षात येईल की आपल्याला कसं कटिंग करायचं आहे आणि आपले हे व्यवस्थित आपलं ब्लाऊज पीस म्हणजे जे अस्तर आहे ते व्यवस्थित आपल्याला पुरत आहे किंवा नाही. तर या पद्धतीने ठेवायचे. मी अगोदर काय करणार आहे, आता पहिल्यांदा आता एक एक आपण ड्रॉ करून घेऊयात आणि मग बाकीची कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा, सर्वप्रथम आता आपलं तो बॅक साईडचं झालेलं आहे ड्रॉ. त्यानंतर मोंढ्याला पण मी ड्रॉ करून घेणार आहे आणि या पद्धतीने त्याचा पण जो डायग्राम आहे तो आपल्याला अस्तरवर करून घ्यायचा आहे. जर तुम्ही नवीन असणार तर जे आपलं पॅटर्न असतं तर त्याला तुम्ही पिनअप करू शकता. आता बघा, नंतर लक्षात आलं की आपल्याला थोडंफार अस्तर जर वाचत असेल आपलं, तर कपडा आपल्याला कसा वाचवता येईल ते व्यवस्थित लक्षात घेऊन आपल्याला अस्तर हे कट करायचं असतं. तर बघा, मी बाही जी ज्या साईडला ठेवलेली होती मी तिकडनं उचलून ही खालच्या साईडने ठेवली अस्तरच्या आणि मग तिथं मी तिला ठेवली. आणि त्यानंतर त्या जागेवर मी आता जी कटोरी आहे ते कटोरीचं पॅटर्न असं तिरकस ठेवून बरोबर आता ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता जी आपली ब्रेशर पट्टी आहे आपण ती ठेवून घेणार आहोत. तर बघू शकता, पहिला माप टाकल्यानंतर आणि आता हे दुसरे मी पॅटर्न व्यवस्थित ठेवल्यानंतर बघू शकता जो मधला कपडा आहे तो माझा इतकं अस्तर वाचलेला आहे की जेणेकरून आपल्याला त्याचा नंतर यूज होऊ शकतो. आणि ब्लाऊज जेव्हा आपण कट करतो, ब्लाऊज साधं ब्लाऊज असो किंवा अस्तरचं असो, जोपर्यंत आपलं ब्लाऊज पूर्णपणे कटिंग होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचा हर एक म्हणजे जे छोटे छोटे जे कतरण असतात ते जपून ठेवायचे असतात की कुठलं कतरण म्हणजे कुठला जो छोटे छोटे पार्ट्स आपण कट केले आहे ब्लाऊज पीसचे ते आपल्याला कधी कुठं लागतील ते सांगता येत नाही. तर म्हणून जोपर्यंत आपलं ब्लाऊज कंप्लीट होतं तोपर्यंत हे छोटे छोटे तुकडे जे असतात ते आपल्याला सांभाळून ठेवायचे असतात. तर बघू शकता इतका माझा हा कपडा वाचलेला आहे अस्तरचं कटिंग झाल्यानंतर.
तर ते त्याच्यामध्ये आपलंवालं अजून म्हणजे तुम्ही बघू शकता की दुसऱ्या पार्टलासुद्धा आपण यूज करू शकतो. तर त्यानंतर बघा हे जे ब्लाऊज पीस आहे त्याची जी लेस आहे ती काढून घेणार आहे आणि हे जे आहे दोन कलरमध्ये आहे, बघू शकता तुम्ही, लाईट असं क्रीम कलर आहे आणि ऑरेंज कलर आहे. तर पहिल्यांदा आपण एक एक पार्ट अगोदर कट करून घ्यायचा आहे. हे ब्लाऊज पीस खूपच सुळसुळीत आहे आणि तुम्ही जर नवीनच ब्लाऊज असं कटिंग करायला शिकत असणार तर तुम्ही याला व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आहे. बाजारात ज्या पिना मिळतात, पेपर पिन मिळते, ती बरोबर त्याला सिक्युअर करून अस्तरला आणि ब्लाऊज पीसला सिक्युअर करायची आहे आणि मगच तुम्ही कटिंग करायची आहे. तर पहिल्यांदा बघा मी अगोदर अस्तरचा म्हणजे बॅक साईडचा जो पार्ट आहे तो ठेवून घेतलेला आहे आणि मग त्याची कटिंग केलेली आहे. असं याच पद्धतीने आपल्याला एक एक पार्ट कटिंग करून घ्यायचा आहे. तर बाही बघा, शक्यतो बाहीला जोड द्यायचा किंवा नाही, जसं मी आता एक एक पार्ट कट करत जाईल तसं तसं म्हणजे मला की बाही आता ठेवायची कुठे, जिथं म्हणजे व्यवस्थित जागा बसेल बाहीसाठी येईल तर मी देईल. आणि हा जो क्रीम कलरचा व्हाईट पार्ट आहे तो बाहीसाठी आहे. तर बघू शकता मी अगोदर आता मग मोंडा ठेवून घेतलेला आहे आणि त्यानंतर मोंड्याची पण कटिंग मी करून घेतलेली आहे. शक्यतोवर जर ब्लाऊज पीस तुमचं जास्त असेल आणि माप जर छोटं असेल तर तुम्ही ब्लाऊज हे जे आहे अस्तरपेक्षा थोडं जास्तच कटिंग करा, जेणेकरून म्हणजे शिवताना तुम्हाला त्रास नको. शिवताना हा कपडा कमी जास्त होतो म्हणून याला कटिंग करताना जास्तच कटिंग करायचा आहे. तर बघा इथं आता हा ब्लाऊज पीसचा कपडा इतका उरलेला होता तर मी बाही या पद्धतीने ठेवून घेतली, म्हणजे जेणेकरून मला बाहीला पण जॉईंट देता येणार नाही, म्हणजे अखंड ही बाही निघेल. आणि त्यानंतर जी ब्रेशर पट्टी आहे की म्हटलं याच्यात काढू तर याच्यात बसणार नव्हती ब्रेशर पट्टी, तर दोघी याच्यातच मी काढून घेतलेली आहे. ब्लाऊज पीसच्या दोघी जे तुकडे होते त्याच्यातच मी काढून घेतलेली आहे, ती पण अखंड काढलेली, हिला पण जॉईंट लागणार नाही आहे. आणि हे ब्लाऊज होतं 38 साईजचं ब्लाऊज आहे हे, तर बघू शकता तुम्ही आणि ब्लाऊजचं जे पीस होतं ते लहान होतं, तर त्याच्यामध्ये बरोबर असं ॲडजस्ट करून आपण करून घेतलेलं आहे. तर बघू शकता ब्लाऊज पीसचे जे आहे ते सुळसुळीत जे ब्लाऊज पीस आहे त्याची अगदी व्यवस्थित आणि अशी पूर्णपणे अशी कटिंग झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.